आज Chaitra Amavasya, चुकूनही करू नका ही कामं. पुण्यप्राप्तीसाठी फक्त या गोष्टी करा. अमावस्येची रात्र ही काळी रात्र म्हटली जाते, कारण ती संपूर्ण महिन्यातील सर्वात भयानक रात्र म्हटली जाते. यामुळे घरातील जे काम आहे ते नक्कीच टाळायला हवे, अन्यथा त्याचे अनिष्ट परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. आज 8 मे बुधवार, Chaitra Amavasya. चुकूनही करू नका हे कामं. पुण्यप्राप्तीसाठी फक्त ह्या गोष्टी करा. हा दिवस पितरांच्या पूजेसाठी शुभ मानला जातो. या दिवशी जे घातलेलं श्राद्ध व ब्राह्मण भोजन दिल्यामुळे पितर शांत होत असतात व आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. पूजा, स्नान आणि पितरांना नैवेद्य दाखवणं इत्यादी दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये या रात्रीला निशाचरी रात्र म्हणजेच काळी रात्री म्हणत असतात. अमावस्येची रात्र ही नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय करत असते. या दिवशी तंत्र, मंत्र, जादूटोणा, साधना, सिद्धी प्राप्त करणे यासाठी कामं केले जात असतात. त्यामुळे अमावस्याला लोकांनी विशेष खबरदारी घेतली पाहिजेत आणि काही गोष्टी करणे टाळायला पाहिजे. चैत्र अमावस्येला करा ही शुभ कामं नक्की करावी किंवा टाळावेत. चैत्र अमावस्येच्या दिवशी उपासना करावी, यामुळे आध्यात्मिक शिस्त लागते आणि आत्मनियंत्रण राहत असते आणि आपला जो आत्मविश्वास आहे त्याला गती निर्माण होत असते. या दिवशी पितरांसाठी दक्षिण दिशेला दिवा लावावा. पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे. त्यात अक्षदा, तांदूळ, कच्चे दूध, काळे तीळ, गुलाबाच्या पाकळ्या ह्या पाण्यामध्ये टाकून पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे आणि पितरांचं स्मरण करावं. 11 प्रदक्षिणा माराव्यात आणि पिंपळाच्या झाडाखाली एक तूप दिवा जो आहे तो तुपाचा लावायचा आहे आणि मोहरीचा तुम्ही लावू शकता. Chaitra Amavasya दिवशी दानधर्म नक्की करावा. या दिवशी गरजू व्यक्तींना अन्नदान, वस्त्रदान, पैसे देऊन तुम्ही तुमच्या हातून सुकर्म करू शकता. हा शुभ दिवस उदारता आणि निस्वार्थता दाखवणं शुभ मानलं जाते. पितृदोष निवारण्यासाठी चैत्र महिन्यात अमावस्येच्या दिवशी पितरांना शांत करण्यासाठी दिवा, अगरबत्ती लावून घरातील वातावरण पवित्र ठेवावे. एका नदीमध्ये स्नान नक्की करावे आणि पाण्यात तीळ टाकून आंघोळ केल्याने सर्व दूर जे दुःख आहे ते दूर होतात आणि या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ दिल्याने ग्रहदोष दूर होत असतात. मंत्रजप आणि इतर आध्यात्मिक कार्यात व्यस्त राहा, यामुळे पितरांना मुक्ती मिळत असते. या दिवशी मांसाहार पदार्थ नक्की टाळावेत. या दिवशी सात्विक अन्नपदार्थ सेवन करावे. अमावस्याला संध्याकाळी किंवा रात्री घराच्या क्लेश करू नये, म्हणजेच घरामध्ये वादविवाद घालू नका. यामुळे नकारात्मक जे विचार आहे ते आपल्या मनामध्ये ढवळत राहतात. चैत्र अमावस्येला केस व जे नखे आहे ते चुकूनही तुम्ही कापू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरामध्ये होत असते आणि शुभ कार्यात तुम्हाला अडचणी निर्माण हो. लवकर झोपायचे आहे आणि सकाळी लवकर उठायचं आहे. अमावस्याला सकाळी उशिरापर्यंत झोपू नका. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठल्याने, सूर्याला अर्घ दिल्याने तुमच्या घरामध्ये नेहमी सुखसंपत्ती टिकून राहते.
नवीन गोष्टीची खरेदी करण्यासाठी तुम्हाला हा दिवस चांगला मानला जात नाही. म्हणून या दिवशी नवीन कपडे, नवीन गाडी, नवीन बूट असेल, नवीन वाहन असेल, चुकूनही ही वस्तू खरेदी करू नका. गृहप्रवेश, साखरपुडा व नवीन व्यवसाय सुरू करणे अमावस्येला कोणतेही शुभ कार्य करणे नक्की टाळावेत. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.